नमस्कार काव्यरसिकांनो, नात्यांना नावं अनेक असतात, पण हक्काने रडता हसता येतं ते फक्त मैत्रीच्या नात्यात. म्हणूनच ही कविता त्या खास मैत्रीसाठी. कवितेला सुरुवात करूयात. अनेक वळणावर आयुष्याच्या अनेक नाती बनतात, अनेक सुखदुःखाच्या प्रसंगी अनेक अनुभव देतात. क्षणार्धात आपुलकीच्या गोष्टी संपतात, जीव लावलेलीच जीवावर उठतात. रक्ताची कधी सोडून जातात तर कधी मानलेलीच मायेने जपतात, त्यांनाच कदाचित मित्रमैत्रिणी म्हणतात. खळखळून हसतो जिथे मन मोकळं होईपर्यंत रडवतात, वेदनांचा भार हलका करत सगळी गुपितं काढून घेतात. हो, त्यांनाच मित्रमैत्रिणी म्हणतात. आपल्या रडण्यावर खुशाल हसतात नि भंकस करायला कारणं शोधतात. अगदी तोंडावर लायकी काढतात, तरीही जगण्याचा अविभाज्य भाग असतात. हो, त्यांनाच मित्रमैत्रिणी म्हणतात. मैत्रीच्या या ओळी जर मनाला भिडल्या असतील तर लाईक जरूर करा, आपल्या खास मित्रांसोबत शेअर करा आणि नव्या कवितांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.